की आता रात्रंदिवस फक्त आमदारकी डोक्यात ठेवा आणि रात्रंदिवस मानपान काही बघू नका. फक्त एक जण सगळीजण तुम्हाला म्हणत होते की भगीरथ फोन उचलत नाही, भगीरथ फोन उचलत नाही, पण त्याला उत्तर तुम्ही मागच्या आठ दहा दिवसापूर्वी जो दौरा झाला तो दौरा जवळजवळ सतरा दिवसाचा मुक्कामानं दौरा झाला आणि जी फोन उचलत नाही म्हणून सांगत होती त्यांना सांगा आता भगीरथ जोरात कामाला चांगल्या पद्धतीने लागलेला आहे. आणि इतका दौराचा दिनी एवढा दौरा जोरात झाला, सर्व कार्यकर्त्यांनी गावात, भागात, नगरपालिकेमध्ये आणि ग्रामीण भागात प्रत्येक गावात जायला तिथं स्वागत अतिशय चांगल्या पद्धतीने झालं. आणि मग जे उमेदवार होते ज्यांना वाटत होतं मला मतदारसंघ मिळतोय, मला मतदारसंघ मिळतोय, जी जाऊन चादर पांघरून झोपली ते अजूनपर्यंत बाहेर आलेली नाही. आणि मग म्हणून आता आपल्याला इथून पुढे आपल्याला सर्वांना भविष्यात आपल्याला विधानसभेच्या माध्यमातून पुढे कामाला लागत असताना आज परिवार एकत्र आहे. आम्ही जरी महायुतीमध्ये असलो तरी सहकार शिरोमणीच्या टायमाला आम्ही सर्वांनी सांगितले की आपल्या परिवाराचा जर आमदार होत असेल तर आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून आपल्याला समोर जावं लागणार आहे. आणि म्हणून तीच भूमिका आम्ही सर्व मिळून गणेशदादा पाटील असतील, युवराजदादा, आम्ही सर्वांनी मिळून ती पार पाडायची जबाबदारी आम्ही त्या निमित्तानं करतोय. पण आम्ही जसं एकत्र आलो तसं तुम्ही सुद्धा कार्यकर्त्यांनी एकत्र येणं गरजेचं राहणार आहे. आणि म्हणून त्या पद्धतीनं तुम्ही सर्वांनी मिळून तुम्हाला वेगवेगळी आमिषे दाखवली जातील आणि मग त्या आमिषाला बळी पडू नका, कारण पुढचा जो चालूचा लिडिंग आमदार आहे तो जरा भला मोठा, सगळ्याच बाजूने जरा मोठा माणूस आहे. आणि मग त्या पद्धतीनं आपल्याला सुद्धा कार्यकर्त्यांनी सुद्धा स्वाभिमान न घाण ठेवता आपण आपला परिवाराचा आमदार कशा पद्धतीने झाला पाहिजे, कारण भारतनानांची अकरा वर्ष चांगल्या पद्धतीने काम केलं, त्याची पोच पावती अजूनही भारतनानांचा कामाची पोच पावती अजूनही कोण विसरायला तयार नाही, म्हणजे इतकं काम नानांनी त्या पद्धतीने केलेलं आहे. आणि म्हणून ती जबाबदारी येथे आपल्याला पण या विधानसभेला पार पाडावी लागणार आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती अशी करणार आहे की आता आज आम्ही आज ही पंढरपूर मंगळवेढची बैठक झाली, मागच्या दोन दिवसापासून आमच्या बैठका चालू आहेत, प्रत्येक जणांना सांगितलेलं आहे. पण आता ही बैठक संपल्यानंतर भरतला आपल्याला एवढंच भगीरथला आपण शुभेच्छा देऊया की उद्या त्यांना महाविकास आघाडीची बोलवणं आलेलं आहे आणि महाविकास आघाडीच्या खुशीत तो तुम्हाला.
घेऊन आलंच पाहिजे. जिथं काय ताकद तुमची कमी पडल तिथं आम्ही सगळीजण तुमच्या बरोबर राहणार आहे. पण आपल्याला महाविकास आघाडीचं तिकीट कसं मिळेल त्याची जबाबदारी आपण तुम्ही सर्वांनी मिळून पार पाडू आणि ते तिकीट घेऊन आल्यानंतर मात्र तुम्हाला आमचा शब्द राहणार आहे, नाहीतर आम्हाला तिकीट घ्यायला हवा. आणि मग तुम्ही सुद्धा प्रत्येक मगाशी संजय आणि आमचे योगेश सर म्हणल्या पद्धतीनं प्रत्येक घरोघरी आपल्याला हिंडावं लागणार आहे. लोक वेगळ्या पद्धतीनं आमिष दाखवतील, पण त्या आमिषाला बळी न पडता आपला एकच तरुण कार्यकर्ता जर आपल्याला आमदार म्हणून बघायचा असेल तर खऱ्या अर्थानं शहरातले सगळे नगरसेवक आहेत, ग्रामीण भागातली सगळी नेते मंडळी आहेत, तर हिनी सर्वांनी मनावर का मनावर घेऊन चांगल्या पद्धतीनं काम तुम्हाला सर्वांना करावं लागणार आहे. आम्ही सगळेजण मिळून ताकद चांगल्या पद्धतीनं तुमच्या पाठीमागं ठामपणानं लावूया, एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.